शरदभाऊ लाड यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांती केसरी किताबाचा सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. त्या बैलगाडी शर्यतीचं नियोजन आयोजन पूर्ण झालेलं आहे आणि आज अ, या ठिकाणी आपण आपली जी फाटी आहे त्या फाटीची अ, जी सगळी जी काही त्याला जबाबदारी लागते किंवा त्याची व्यवस्था असेल ती सगळी पूर्ण करून आज आपण ही मुलाखत देतोय. तर आपल्या फाटीचं अंतर असणार आहे आठशे सत्तर फूट आणि फाटीच्या मधलं अंतर आहे ते चौदा फूट आहे. आणि एक आपण सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या हिताचं आणि हक्काचं मैदान या ठिकाणी आपण घेण्याचा एक संकल्प केला आणि तो यशस्वीरित्या या ठिकाणी सोळा तारखेला पार पाडण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची, आम्ही सगळी मिळून तो पार पाडणार आहे. कोणतीही पार्सलिटी, कुणाचा पाहुणा रावळा, कुणाचाही विचार केला जाणार नाही. फक्त आणि फक्त सामान्य बैलगाडी मालकांच्या हक्कासाठी हे मैदान घेतलेलं आहे आणि यासाठी जी लागणारी शासकीय जी परमिशन आहे त्या परमिशनची पूर्ण प्रोसेस तयार झालेली आहे. प्रांत साहेब, पोलीस स्टेशन, पशुवैद्यकीय अधिकारी, शिवाय तहसीलदार या सगळ्यांची डॉक्युमेंट आपल्यापाशी आलेले आहे आणि येणाऱ्या सोळा तारखेला हे मैदान घेतलेलं आहे. आणि आपण एक वेगळा उपक्रम या ठिकाणी या मैदानाच्या निमित्ताने एक वेगळा उपक्रम केलेला आहे. पहिला उपक्रम असा केलेला आहे की आज महाराष्ट्रात बरीच मैदानं होतात, पण प्रत्येक ठिकाणी बक्षिसाची रक्कम जास्त असते आणि ब- बैलगाड्यांची संख्या कमी असते, जेणेकरून बक्षिसाची रक्कम जास्त असते आणि ब- बैलगाड्यांची संख्या म्हणजे सात ते सात असते. तर आपण सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा विचार केला, एखाद्या टॉपच्या चांगल्या गटात जर एखाद्या गरीब गाड्या मालकाची जर गाडी आली आणि ती जर घासून एखादी दोन नंबरला उतरली तर आजपर्यंत ह्या वर्षी कुणी न घेतलेलं असं क्वार्टर फायनलचं फायनल या मैदानावर क्रांती केसरीला पळवलं आणि पळवलंच जाणार आहे. कोणत्याही प्रकारचं क्वार्टर फायनलला मानधन देऊन, शिल्ड देऊन सन्मान केला जाणार नाही. तर क्वार्टर फायनलचं हे सात आठ गाड्यांचं फायनल आपण पळवणार आहे आणि आपल्या पॉम्पलेटवर सात बक्षीस आपण जाहीर केले. पण बैलगाडी वाहनांना एक ह्या मुलाखतीत एक खुशखबर अशी देतो की सात बक्षिसं क्वार्टर फायनलला, सात बक्षिसं फायनलला आणि गाड्या कमी जास्त आल्या तरी त्या एका बक्षिसात आमच्या कमिटीनं शरद भाऊ लाड युवा प्रतिष्ठान पलूस कडेगाव या सगळ्यांच्या ह्या सगळ्यांच्या विचारानं जरी एखादा सेमी सहा झाला तर तो सेमी पाच न करून आठवं बक्षीस देखील आम्ही या ठिकाणी वाढवलेलं आहे, जेणेकरून क्वार्टरला एक आणि फायनलला एक अशा दोन गाड्या आम्हाला पुन्हा एकदा सर्वसामान्य माणस बैल बैलांच्या अंगावरती गुलाल पडलेला बघायचा आहे आणि सर्वसामान्यांच्या हक्काचंच मैदान आहे. गाड्याची नोंदणी आपली चालू आहे. उद्या संध्याकाळी पाच पर्यंत गाड्याची नोंदणी आहे. संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत ऑनलाईन लॉट्स काढले जातील. मैदानावरती गाडी नोंद घेतली जाणार नाही आणि होता होईल तेवढ्या सर्व गाडीवानांनी लवकरात लवकर येऊन आमच्या सर्व कमिटीला, संयोजकांना सहकार्य करा. मैदान हे रितसर आणि पारदर्शक मैदान असतं आणि मैदान काय आहे हे जर बघायचं असेल तर सगळ्यांनी क्रांती केसरीला यायला लागतंय. एकदा आला तर पुढल्या वर्षी ह्याच तारखेची आणि ह्याच क्रांती केसरीची सर्व बैलगाडीवान वाट बघणार, एवढी खात्रीशीर सांगतो. आणि आपलं फायनल दोन आहे ती, त्यामुळे होता होईल तेवढं आपण साडेआठला मैदान पहिला गट खाली सोडणार आहे. कुणाचाही विचार केला जाणार नाही. आठ वाजता सव्वा आठ वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. साडेआठला पहिला गट जाईल. दोन वाजेपर्यंत आपलं पूर्ण गट संपतील. अडीच ते चार सव्वा चार पर्यंत सेमी संपतील. साडेचार ते पाच वाजेपर्यंत क्वार्टर फायनलचं फायनल होईल आणि मान्यवरांच्या उपस्थितीत सहा ते साडेसहा या वेळेत आपण फायनलचा राऊंड या ठिकाणी संपन्न करायचा आहे. फाटीचं अंतर अं, सहाशे सत्तर आठशे सत्तर फूट आहे. पुढे थांबाय जागा आहे, साईडला मोकळी जागा आहे, त्यामुळे बैलांना कुठलीही अं, विजा वगैरे काय होणार नाही. ह्यावरती फाटीवरती आम्ही पाणी वगैरे मारून बुलडोजर रोलिंग करून ह्या फाट्या सगळ्या तयार केलेल्या, त्या अगदी फाटीवरती दगड सुद्धा नाही. अशा प्रकारचं हे क्रांती केसरीचं पर्व पहिलं या ठिकाणी अं, मैदान होणार आहे. तरी सगळ्यात जास्त गाडीवानांनी यात सहभाग घ्यावा आणि एक पारदर्शकता काय असते, ह्या वर्षातलं पहिलं पारदर्शकतेचं मैदान काय असतं हे पाहण्यासाठी गाडा मालक, शौकीन, चालक सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.